श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण गौराईला अगदी साध्या सोप्या पद्धतीनं साडी कशी नेसवायची याविषयीचा आज मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी फुल बॉडी जशी असते त्या बॉडीला आपण अगदी सहजपणे कशी साडी नेसवतो त्याच पद्धतीनं आपण लोखंडी स्टँडचा वापर करून साडी कशी नेसवायची याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत, म्हणजेच प्रत्यक्ष व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा, माझ्याकडे असं एक लोखंडी स्टँड आहे. त्या स्टँडला मी दोन्ही हात बांधून घेतलेले आहेत व्यवस्थित आणि ब्लाऊज देखील घालून घेतलेला आहे. त्यानंतर अशी एक लेगीज पॅन्ट तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यामध्ये एका पायामध्ये दोन साड्या आणि दुसऱ्या पायामध्ये दोन साड्या अशा व्यवस्थित त्या पॅन्टमध्ये घालून तुम्हाला पायाचा शेप या पॅन्टला देऊन घ्यायचा आहे. आणि ही पॅन्ट जी आहे तर ती व्यवस्थित आपल्याला लोखंडी स्टँडला घट्ट अशी बांधून घ्यायची आहे. तर बघा, आपल्याला याची देखील काळजी घ्यायची आहे की हे स्टँड म्हणजे जे आहे तर ते खाली पडणार नाही, ते व्यवस्थित राहील. आता बघा, गौराया ज्या असतात तर त्या आपल्याकडे 3 दिवस राहत असतात, त्यामुळं कोणाचाही धक्का लागला तर ते खाली पडू नये याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. इतकं घट्ट तुम्हाला हे सर्व बांधून घ्यायचं आहे. यानंतरनं बघा, इथं मी साडी नेसवण्यासाठी अशी साडी निवडलेली आहे आणि सुरुवातीला बघा नेहमीप्रमाणेच आपल्याला पदर करून घ्यायचा आहे, म्हणजे पदराची पिन करून घ्यायची आहे व्यवस्थित. तर अशा पद्धतीनं मी पदराची सुरुवातीला पिन करून घेत आहे आणि त्यानंतरनं बघा आपण त्याला एकदम व्यवस्थित राहावी यासाठी आपल्याला एक दोन ठिकाणी ज्या पिना आहेत तर त्या म्हणजे आपण साडीला ज्या पिना लावतो तर त्या पिना लावून घ्यायच्या आहेत. त्यानंतरनं बघा, यासाठी तुम्ही जर चिमट्यांचा वापर केला म्हणजे कपडे वाळत घालण्यासाठी जे चिमटे आपण वापरतो तर त्याचा देखील तुम्ही वापर याच्यामध्ये केला तरीही चालणार आहे. यानंतरनं बघा, असा माझा पदर करून झालेला आहे. यानंतरनं आपल्याला बघा नेसता जो पदर आहे तर त्यामध्ये आपल्याला 3 हात साडी जी आहे तर ती सोडून द्यायची आहे. आता बघा, माझ्या स्टँडची उंची जशी आहे त्याप्रमाणे मी 3 हात पदर सोडून घेतलेला आहे. जर तुमच्या स्टँडची उंची कमी असेल तर तुम्ही त्यापेक्षाही कमी सोडा किंवा जास्त असेल तर जास्त सोडली तरीही चालेल. आता बघा, प्रत्येकाच्या स्टँडची जी उंची असते तर ती कमी जास्त होत असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या स्टँडच्या उंचीनुसार ती साडी सोडून घ्यायची आहे. आणि नंतर ना आपल्याला व्यवस्थित निऱ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. तर त्या व्यवस्थित आपल्याला राहाव्यात यासाठी इथं देखील आपल्याला पिनांचा जो वापर आहे तर तो करायचा आहे. आता मी इथं सुरुवातीला बघा सर्व प्लेट्स करून घेतलेले आहेत, जेवढ्या होतील तेवढ्या. आणि नंतरनं बघा आपल्याला म्हणजे गौराईच्या डोक्यावर देण्यासाठी पदर लागत असतो, तर तेवढा पदर सोडून आपल्याला तिथपर्यंत प्लेट्स ज्या आहेत तर त्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं माझ्या प्लेट्स करून झालेल्या आहेत. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अशा पद्धतीनं तुम्हाला त्या व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत आणि नंतरनं तुम्हाला त्याला एक पिन लावून घ्यायची आहे. आता आपण जो सोडलेला भाग आहे नेसत्या पदराकडला तर तो आपल्याला बरोबर या दोन्ही पायांच्या मधोमध बाहेर काढून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीनं तुम्हाला हा बाहेर काढून घ्यायचा आहे. तर आता बघा तुमच्याकडे जर माझ्याकडे इथं मदतीसाठी कोणी नाही, त्यामुळं तुम्ही तुमच्या घरामध्ये जर मदतीसाठी कोणी असेल तर त्याला व्यवस्थित तुम्हाला स्टँड पकडायला लावायचा आहे आणि व्यवस्थित ती साडी त्या दोन पायांमधून आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता बघा सेम आपण जसं फुल बॉडी आपल्याला भेटते POPची किंवा फायबरची, तर त्या पद्धतीनं कशी साडी नेसवतो तर तशाच पद्धतीनं आपण आज लोखंडी स्टँडचा वापर करून ही साडी जी आहे तर ती नेसवत आहोत. तर त्यानंतरनं आपण तो पदर खोचून घेतल्यानंतरनं राहिलेला जो भाग आहे तर त्याला आपल्याला व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे तो भाग जो आहे तर तो हलणार नाही अशा पद्धतीने आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. यानंतरनं बघा आपल्याला आपण काढलेला जो पदर आहे तर तो गौराईच्या खांद्यावर द्यायचा आहे. आता बघा आपल्या गौराईची उंची ज्याप्रमाणे आहे तर त्याप्रमाणे आपल्याला पदर तितपत सोडायचा आहे. तर इथं माझ्या गौराईची उंची जी आहे तर ती थोडीशीच आहे, त्यामुळं मी याच्यावरती कमीच पदर काढलेला आहे. यानंतर बघा आपल्याला जो पदर आहे तर तो आपण व्यवस्थित गौराईच्या खांद्यावरती दिलेला आहे. यानंतर ना आपल्याला जो डाव्या बाजूचा जो भाग आहे तर तो आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तिथं देखील आपल्याला एक पिन लावून घ्यायची आहे. आता बघा माझ्या निऱ्या थोड्याशा म्हणजे पिन जे आहे तर ती निघून गेल्यामुळं विस्कटल्यासारख्या झाल्या, त्यामुळे मी दुसऱ्यांदा निऱ्या करून घेत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ डबल शूट झालेला आहे. तर त्या पद्धतीनं बघा तुम्ही नंतर केल्या तरीही चालतील प्लेट्स किंवा अगोदर केल्या तरीही चालणार आहेत. तर अशा पद्धतीनं मी परत व्यवस्थित जुळवून घेत आहे. आणि आता जो स्टँडचा साडी खोचण्यासाठी जो भाग दिलेला असतो तर त्याच्यामध्ये आपल्याला या ज्या 3-4 निऱ्या झालेल्या आहेत, ज्या प्लेट्स आहेत तर त्या व्यवस्थित खोचून घ्यायच्या आहेत. तर बघा ही जी झाली तर ती एकदम साधी सोपी पद्धत झाली साड्या नेसवण्याची. आता नंतरनं बघा अशा पद्धतीने तुम्ही एकदम साधी आपण दररोज नेहमीप्रमाणे साडी नेसतो तर तशा पद्धतीने ही साडी नेसून झालेली आहे. आता यानंतरनं बघा आपण जे दोन पायाचे जे भाग आहेत तर ते व्यवस्थित दिसावेत यासाठी आपल्याला जे साडीचे जे कोपरे जे आहे तर ते व्यवस्थित पकडून त्या पायाच्या पाठीमागं आपल्याला पिन लावून घ्यायचे आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला मी व्हिडिओमध्ये लावून दाखवलेली आहे. अशा पद्धतीनं पाठीमागल्या बाजूला आपल्याला एक पिन लावून घ्यायची आहे आणि दुसऱ्या पायाला देखील तशीच पिन लावून द्यायची आहे, म्हणजे याचा जो शेप आहे तर तो व्यवस्थित येतो. यानंतरनं बघा, जर तुमच्याकडे POPचे पाय असतील तर ते पाय देखील तुम्ही याला लावू शकता खाली. तर माझ्याकडे पाय नाहीत त्याच्यामुळे मी पाय लावून घेतलेले नाहीत. जर तुमच्याकडे असतील तर आवर्जून तुम्ही पाय लावून घ्या. ह्याच्या निऱ्या खोसण्याच्या अगोदरच तुम्हाला हे जे पाय आहेत तर ते लावून घ्यायचे आहेत, म्हणजे परत आपल्याला त्रास होत नाही लावताना. तर माझ्याकडे नाहीत त्याच्यामुळे मी लावून घेतलेले नाहीत. आता जो आपण मध्यभागी जो भाग सोडलेला होता तर त्याच्या देखील आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेवढा साडीचा काठ आहे तेवढ्याच मोठ्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत आणि ती देखील आपल्याला वरती पिनाच्या साह्यानं पॅक करून घ्यायच्या आहेत, म्हणजे घट्ट राहतील आपल्या, निसटणार नाही, यासाठी आपल्याला पिन लावून घ्यायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीनं मी त्या व्यवस्थित लावून घेतलेल्या आहेत. यानंतर बघा त्या आपल्याला एकावरती एक व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत. ज्या पद्धतीनं आपण पदराची पिन करतो त्याच पद्धतीनं आपल्याला सेम या प्लेट्स एकावरती एक जुळवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी व्यवस्थित जुळवून घेतलेल्या आहेत आणि नंतर ना आपल्याला जो पदर आहे तर तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आपल्याला पाठीमागं पदराला सुद्धा एक व्यवस्थित अशी पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या पदराच्या ज्या प्लेट्स आहेत तर त्या देखील व्यवस्थित राहतील आणि आपली साडी जी आहे तर ती व्यवस्थित आणि आकर्षक दिसेल. तर अशा पद्धतीनं एकदम साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही लोखंडी स्टँडचा वापर करून सुद्धा जशी POPची फुल बॉडी असते तर त्या पद्धतीनं तुम्ही साडी अगदी सहजपणे नेसवू शकता. तर या पद्धतीनं माझी जी साडी आहे तर ती व्यवस्थित नेसवून झालेली आहे. आता मी पदराच्या ज्या निऱ्या आहेत म्हणजे जे पदराचे ज्या प्लेट्स आहेत तर त्या व्यवस्थित करून घेत आहे, त्यामुळे आपली साडी व्यवस्थित दिसेल. तर अशा पद्धतीनं ही जी साडी आहे तर ती अगदी कमी वेळेमध्ये आणि व्यवस्थित अशी आपली नेसवून झालेली आहे. यानंतरनं बघा आपल्याला गौरीचा मुखवटा म्हणजेच गौराईचं तोंड जे आहे तर ते व्यवस्थित आपल्याला बसवून घ्यायचं आहे, व्यवस्थित आपल्याला दागिने हे घालून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं मी ही गौराई जी आहे तर ती सजवलेली आहे आणि अशा पद्धतीनं आपली ही जी साडी आहे तर ती दिसत आहे. तर येत्या गौरी गणपतीच्या सणाला गौराईला तुम्ही नक्कीच अशा पद्धतीनं साडी नेसवून बघा.